आणि छाती पुढे काढून उभे आहेत. न्यायाधीशांनी त्यांची दोघांची वय पाहिली आणि न्यायाधीश म्हणाले, काय शिक्षा द्यायची ते सांगेन, पण एकच सांगा रे, हे केलं कसं तुम्ही, तुम्ही गेलात कसे? आणि हे सांगताना बालमुकुंदांनी सहज सांगावं न्यायालयासमोर, सहज सांगावं. काय, मी आणि बसंत विश्वास दोघेही ठरवत होतो काय करावं, काय करावं, काय करावं. दिल्लीत घुसण्यासाठी परवाने हवे होते, पण ते सहज मिळाले आम्हाला. का? कारण आम्ही जोधपूरच्या राजांच्या मुलांची शिकवणी घेण्यासाठी जातो. तिथून त्यांच्या कुटुंबासाठी परवाने आले होते, सगळे राजे रजवाडे पण होते हो तिथे. काय बघायला? थाटमाट बघायला, जो ह्यांनी उधळून लावला होता. दोन परवाने घेतले, एक बसंतासाठी आणि एक माझ्यासाठी. त्यामुळे आत जाण्याची भीतीच नव्हती. न्यायाधीश म्हणतात, वेड्यांनो, आत जाण्याची भीती नव्हती ठीक आहे, पण बॉम्ब आत नेणं शक्यच नव्हतं. अहो, तपासणी यंत्रणाच अशी होती की तपासल्याशिवाय कसं आत जाणार तुम्ही, नेला कसा? आणि त्यावेळेला बालमुकुंदांनी सांगावं, हे माझ्या रामरखीमुळे झालं. म्हणजे आम्ही दोघं बोलत होतो आणि तेवढ्यात ती आली. सकाळची वेळ होती हो, न्याहारीसाठी आम्हाला पुरी आणि दही घेऊन आली होती. आणि ती आल्याबरोबर या बसंताने विचारलं, काय आणलंय न्याहारीला? तेव्हा तिने सहज सांगितलं, पुरी आणि दही आणलंय. पुऱ्या समोर ठेवल्या आणि बसंता म्हणाला, भाभीजी दही कहाँ है, दही कुठं आहे? तेव्हा ती सहज म्हणली, हाय दह्या, इसमें ही होता है ना. दह्याचं विशिष्ट भांडं असतं बघा, ह्याच्यातच दही असतं, ह्याच्यात दुसरं काय ठेवणार आपण? ती हसून निघून गेली, पण डोक्यामध्ये विचार यायला लागला की ह्याच्यात दहीच असतं, दुसरं कुठं काय असतं? जसं फुलांच्या परडीमधून पत्र पाठवलं श्रीकृष्णाला, का परडी चेक होणार नाहीये, परडीत काय असतात, फुलंच असतात, असं म्हणून फुल बनवलं, हो की नाही? दह्याच्या बरणीत दुसरं काय असणार, दही असणार. न्यायाधीशांसमोर पुढचा प्रश्न होता, अरे म्हणजे काय? तेव्हा बालमुकुंदांनी सांगावं, हा बसंत विश्वास आहे ना, दिसायला नाजूक आहे, सहज स्त्रीचा वेश घातला तर स्त्री म्हणून आत जाऊ शकेल असा होता. याचा म्हणाले आम्ही फायदा घेतला, याला स्त्रीचा वेश दिला आणि इतकंच नाही केलं, दिवस गेलेत असं दाखवलं. सगळ्यांच्या अंगावर शहारा. का? बॉम्ब पोटाला बांधला त्यांनी एक. आता दिवस गेलेल्या बाईची तपासणी होऊ शकत नाही. दुसरा बॉम्ब दह्याच्या बरणीत ठेवला, का? ह्याच्यात दह्याशिवाय दुसरं काहीच नसतं, रामरखीने सांगितलं होतं.
दोन बॉम्ब घेऊन निघालो का? एकाने जर काम झालं नाही तर दुसऱ्याने केल्याशिवाय परत यायचंच नाही, मनाने ठरवलेलं होतं. आणि दोघं जाताना सांगत होते, यांनी सांगावं प्रत्येकाला मिरवणूक बघायला जायचंय, पण परिस्थिती बघा कशी आहे तिची, गर्दीमध्ये थांबली तर धोका आहे. असं म्हणून त्या पंजाब नॅशनल बँकेच्या खाली जो कर्मचारी होता त्याला विनंती करून गच्चीत सोडायला सांगितलं. मिरवणूक बघितल्या बघितल्या खाली उतरणार असं वचन दिलं होतं त्याला. असं म्हणून तिथे गेलो आणि काम फत्ते केलं. न्यायाधीशांनाही दोन क्षण काही बोलता येईना, पण पुरावे.